चंबाळगाव ग्रामपंचायतीमध्ये आज तर गणेश उत्सव गणपतीची पूजा झाली मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे चपळगावच्या ग्रामपंचायती इतिहासामध्ये कोणी ग्रामपंचायतमध्ये गणेशची स्थापना केली नाही पहिल्यांदाच केलेलं आहे सरपंच स्वभावती वर्षातही सिद्धाराम भंडारकोटे व उपसरपंच कोळी व त्यांचे सर्व सन्माननीय सरकारी सदस्यगणांनी म्हणून एक आदर्श असं ठेवलेलं आहे की रोज एक समाजाच्या लोकाला बोलून गणपतीची आरती केली जाते हे खरोखरच अगदी स्तुत असा उपक्रम आहे नाहीतर काय करते गणपती मंडळवाले कोणतरी मोठं आहे मोठं पैसे कोण देते देवी कोण देते त्यांना बोलून पूजाची प्रथा पूजा करायची प्रथा आहे त्याला छेद देऊन चपळगाव ग्रामपंचायतीने एक आदर्श निर्माण केलेला आहे आपण गणरायाच्या आराधना कशासाठी करतो लोकमान टिळकांनी देवाऱ्यातला गणपती साधने कशासाठी केलं त्याचा आपण आता भान दुसऱ्यात चाललेलं आहे त्याला ते वेगळं स्वरूप येत चाललेलं आहे म्हणून गणेश हे बुद्धिमत्तेचं आणि ह्याच्या देवता आहे त्या देवताचा आशीर्वाद घेण्यासाठी त्याप्रमाणे आपलं वर्तन असायला पाहिजे असंच मापक अपक्षा सगळ्यांची असणार आहे आणि तेच अपक्षा चळगाव ग्रामपंचायतीने पूर्ण केलं असं म्हणलं तर ते अतिशय तिथं ठरणार नाही आहे त्यांचा आदर्श सर्व ग्रहण मंडळांनी इतर गावांनी घ्यावं असं मला वाटतं आणि आज आम्ही अचानक आलं असतानासुद्धा आता आम्हाला माहिती सगळं मग आम्ही स्त्रीचे दर्शन घेतलं आशीर्वाद घेतला आता पुढील कार्यक्रम आम्ही जाणार आहेत पण एवढं मात्र निश्चित ह्या गावचे सरपंच प्रभोगी वर्षाताई सिद्धाराम भंडारकोटे हे फोटी कोळी व त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य गणयाला मनापासून धन्यवाद देतो धन्यवाद